जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये नवगतांचे जल्लोषात स्वागत. सणसवाडी, तालुका शिरूर येथील जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे नवगतांचे स्वागत उत्साहात पार पडले. यावेळी पुष्पवर्षाव व औक्षण करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल येथे नवगतांचे स्वागत करण्यासाठी फुग्यांची सजावट व रांगोळी काढून शाळा सुशोभित करण्यात आली. शाळेच्या चेअरमन सुनीता दत्तात्रय हरगुडे मॅडम व शाळेच्या सचिव सौ नेहा हरगुडे चव्हाण, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सारिका गावडे यांच्या शुभहस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागताकरिता शाळेच्या सहशिक्षिका सौ अनिता इकडे व सौ अर्चना दरेकर, सौ विजयश्री गोरे यांनी विद्यार्थ्यांसमोर कविता व भाषण सादर केले व त्यातून विद्यार्थ्यांना शालेय जीवनासंबंधी संदेश देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शाळेची आपुलकी गोडी निर्माण व्हावी म्हणून शाळेतील सहशिक्षकांनी विद्यार्थ्यांसमोर नृत्य सादर केले. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना शिक्षणासंबंधी संदेश देण्यात आला. शाळेच्या चेअरमन, सचिव व मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांचे शाब्दिक स्वरूपात स्वागत केले. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खाऊ वाटप व शैक्षणिक साहित्याचे वाटप करून करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा म्हणून शाळेतील सर्व शिक्षकांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास आंधळे तर कार्यक्रमाचा समारोप वैभव सोनवणे सर यांनी केला. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.